H B N C seven, साध्या गोष्टी मोठा फरक. कधीकधी काही कुटुंब बाजारातल्या आरोग्य पेय, टॉनिक किंवा फॅन्सी गोष्टींवरती भरपूर खर्च करतात, पण अशा गोष्टी महाग देखील असतात आणि त्या नेहमी गरजेच्या असतीलच असं काही नाही. त्यामुळं त्यांना स्वस्त आणि कमी पैशात जास्त मिळणाऱ्या त्या त्या भागातील पौष्टिक गोष्टी विकत घ्यायला सांगा. साधे आजार जसे सर्दी, खोकला, ताप अशा साध्या आजारांवर सुद्धा डॉक्टरांकडून गरज नसताना महागडे उपचार घेण्यानेही पैसे वाया जातात. आशाताई, तुम्ही गरज नसलेल्या गोष्टी त्यांना टाळायला सांगता आणि योग्य माहिती देता. तुम्ही त्यांना केलेले हे मार्गदर्शन खूप महत्त्वाचं ठरत आहे. लाभार्थ्यांचं खर्चाचं नियोजन आणि त्यांचं आरोग्य दोन्ही तुमच्यामुळं जपलं जात आहे. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.